वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगविद्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी.
भैया साहेब, चल द्या तुमचं, बाहेरचं आहे आम्ही.
ए रंग्या, काल जे घडलं ते कुणालाही अपेक्षित नव्हतं.
ते काही बी असो, बेधडक बोलली ती साहेबाला. मानलं बघ म्या त्या पोरीला. अशी पोरगी पाहिजे आपल्याला.
ए प्रेमवीर, हळू बोल. उद्या नाहीतर आजच लटकावते तुला, त्यापेक्षा व्यायाम कर.
अरे बापरे, नको डोक्याला ताप, त्यापेक्षा व्यायाम करतो जाऊन.
ठीक आहे.
ए, इकडे.
आता वाट लागली. तुला बोललो होतो ना काम कर, भोग तुझ्या कर्माचे फळे.
आता काय करू म्या? तुझा तुला बोलवतोय.
मी नाही, तू जा.
ए, कान गेलेत का? इकडे ये ना. ए, अंगात जीव ना, इकडे ये. कुठल्या पोरीबद्दल बोलत होता?
काका, काय नाही, ते सहज बोललो.
सांगतो का देऊ कानाखाली?
काल एक पोरगी बेधडक बोलली आमच्या साहेबासमोर, तिच्याबद्दलच बोलत होतो.
ठीक आहे, जावा, आपापलं काम करा. आजपर्यंत ते पाखरू मला कसं काय नाही दिसलं. बघू कधी भेटते. चला.
Listen students, Swati new students आहे आपल्या क्लासमध्ये. पहिली ती ए क्लासमध्ये होते, आता बी क्लासमध्ये जॉईन होते. ओके, एक्सक्यूज मी, 2 मिनिटात मी आले. तुम्ही तुमचं होमवर्क करायचं आहे. Open your books, okay?
ऐक ना, मी इथे बसू?
ए, इकडे कुठं? माग बस.
ऐक ना, मी इथे बसू?
मेघा, मूर्ख आहेस का ग तू?
काय?
हे असं बोलतात का? अगं ती नवीन आहे ना आपल्या वर्गात.
हा, मग काय?
मला हे नाही पटलं तुझं असं वागणं.
मोठ्या बापाची आहे ना, मग जागा आणि मैत्रीण पण विकतच घे म्हणाव.
मेघा, हे बघ, कुठल्याही व्यक्तीला ओळखल्याशिवाय हे असं तिच्याबद्दल बोलायचं नाही.
ठीक आहे, चल, सॉरी.
मला नको सॉरी म्हणू, तिला सॉरी म्हण.
काय सॉरी? तिला आणि मी.
मेघा, येस.
येडी आहे का?
मेघा,
जा, ए जाग.
हे I am really sorry. अगं ॲक्च्युली ती अशी नाही आहे, ती खरंच खूप मनाने चांगली आहे, पण कधी कधी अशी वागते. हाय, मी गिरिजा.
हाय.
फ्रेंड्स.
फ्रेंड्स, मी स्वाती आणि या वर्गात तुला तर माहितीच आहे, माझा पहिला दिवस आहे आणि मी आधी ब वर्गात होते, पण मला आता इकडे शिफ्ट केलं. मला तुम्हाला दोघींना भेटून खूप छान वाटलं.
आम्हाला पण. तू काही टेन्शन घेऊ नकोस, आम्ही ना तुला सिलेबसमधलं सगळं सांगू, हो की नाही का मधुरा?
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय,
महाराज, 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 माझं लग्न जुळत नाही हो, काहीतरी मला उपाय सांगा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
खूप त्रस्त झालो महाराज. महाराज, महाराज उपाय सांगा हो महाराज. महाराज लग्न जुळत नाही हो महाराज. बऱ्याच मुली पाहिल्या महाराज, 20-21 मुली पाहिल्या, पण सगळ्यांनी मला रिजेक्ट केलं महाराज.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
महाराज, महाराज, महाराज उपाय सांगा हो महाराज.
ओम नमः शिवाय, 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 ओम
महाराज, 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 महाराज तुमच्याशिवाय कोण आहे आम्हाला?
नमः शिवाय, ओम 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 ओम नमः शिवाय,
महाराज, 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 महाराज उपाय सांगा हो महाराज.
ओम नमः शिवाय,
महाराज, महाराज, महाराज,
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय,
महाराज, उपाय सांगा. महाराज, महाराज, महाराज,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
अरे यार, कधी येणार तुझा दादा? कधीपासून आपण त्याची वाट बघतोय. खूप कंटाळा लागू उभं राहून राहून. मला तर वाटतंय आपण चालत गेलो असतो तर घरापर्यंत पोहोचलो असतो.
आणि मग बाबांनी तुझी आणि माझी चांगली वरात काढली असती. अगं तो बोललाय ना तो येतोय म्हणून, थांबूया आपण थोडं.
लट्टू आहेस तू तर, एकतर तू घाबरट आणि तुझा दादा बिंदास. मला नाही वाटत तो रागवेल, खूप प्रेमळ आहे तो.
हो का? ते कळेल नंतर. आणि तू ना कॉलेज जरा कमी बुडव, नाहीतर फेल होशील.
अगं तू असल्यावर मला काय टेन्शन, पण अरे यार मला तुझ्या क्लासमध्ये यायचं.
ते बघते मी, दादांना सांगते, दादा बोलेल सरांशी आणि मग आपण दोघे एकच क्लासमध्ये.
आज लयच खुश दिसताय दोघी, काय विषय?
तिला ते ते आम्ही
कधी पटापटा तर बोलत जा.
गप रे दादा, तू कुठे होतास तू आणि किती वाट बघायची तुझी?
अरे इथंच होतो, थोडंसं काम लागलं मला. मंजू कसे जाणार आहेस तू?
चालत जाईन.
ठीक आहे मग या, हिला गाडीहून सोड, ही गाडी आपलीच आहे. स्वाती बस, चल गाडी चल.
पाडू नको म्हणजे झालं.
नाही चला.
अरे मला बसू तर दे की.
एक प्रॉब्लेम आहे.
काय?
मला गाडी चालवता येत नाही.
अरे गय बन्या, तुला गाडी चालवायला येत नाही तर तोंडवर करून कशाला म्हणला तिला सोडतो?
तुला इम्प्रेस करायला.
तुझं तोंड बघितलंय का आरशात? जाते माझं मी.
राम राम सरपंच साहेब.
राम राम, बसा. आज आमच्याकडे तुम्ही कसं काय येणं केलं?
तुमच्याशिवाय आजपर्यंत काम झालंय आमचं. महागंदी आपलं दारूच्या दुकानासंदर्भात जो विषय झालता त्याचं काम रखडलंय.
मी तर ऐकलंय ते काम तुम्ही दुसऱ्याला दिलं.
चुका तर माणसाकडून होता सरपंच साहेब, जरा समजून घ्या तुम्ही.
नक्की प्रॉब्लेम काय आहे?
तिथली लोक आपणाला जागा देत नाहीत.
जे लोक नकार देत ना त्यांना डायरेक्ट उडवून टाका.
ते नाही करू शकत मी. माझ्या लाडक्या लेकीला समजलं तर ती नाराज होईल.
लाडकी लेक दिसते तुमची.
हो.
एक काम करा, तिथं मोठं कॉम्प्लेक्स बांधा, त्याच्यानंतर मोफत दवाखाना चालू करा आणि काही दुकानं बांधा, त्याच्या मागे दारूचं दुकान चालू करा.
वा, मानलं तुम्हाला. तुम्ही आता आम्हाला खुश केलं, आता आम्ही तुम्हाला खुश करू. येतो.
या.
दादा, इथे कशाला? आता परत उशीर झाला तर पप्पा ओरडतील.
काय होत नाही, तू टेन्शन घेऊ नको. बरेच दिवस झाला आपण सोबत बसून काही खाल्लेलं नाही. चल तू, मी आहे ना. काय खाणार आहेस तू?
वडापाव.
दादा 2 प्लेट वडापाव द्या.
हो दादा.
बाकी कसं चालू आहे तुझं कॉलेज?
छान चाललं.
कॉलेजमध्ये कोणी त्रास वगैरे देत असेल ना, कधी पण मला फोन कर. हा भाऊ तुझ्या पाठीशी कायम उभा आहे मी.
तुला काय वाटतंय, तू असताना कोणाची हिंमत होणार आहे का?
दादा बिल किती चालू?
20 रुपये. ठीक.
चला
ओके.
बस.
काका, मला आहे ना 2 लॉंग नोटबुक्स द्या.
म्हणजे वही का?
हा हा हो हो हो. आणि एक पेन पण द्या.
अच्छा, बघा चालतं.
चालेल. आणि हा वाला द्या.
आपला पेन
किती झाले?
60 रुपये झाले.
60 रुपये झाले. ठीक आहे. हे बघा केले. ठीक आहे. हॅलो, हा स्वाती बोल ना. हा अगं काही नाही, असं दुकानातच आले होते.
सॉरी.
ऐक ना स्वाती, मी तुला एक थोड्या वेळात फोन करते.
स्वाती?
हा, स्वाती मनोहर पाटील.
स्वाती कोण? अरे ती तर माझी बहीण आहे, लहान बहीण माझी.
तुमची बहीण आहे का?
हो.
ती काही बोलली नाही मला ऍक्च्युली.
तुमचं नाव काय?
गिरिजा.
माझं नाव आदिराज. गिरिजा.
गिरिजा दिगंबर काळे.
अच्छा अच्छा, काळूंची मुलगी एवढी भारी दिसते.
काय म्हणाला?
ते दिगंबर काकाची मुलगी आहे का?
हो हो.
हा, तुम्हाला सोडू का घरी?
नाही नको, मी जाते.
एवढ्या रात्रीचं कसं जाणार तुम्ही? सोडतो ना तुम्हाला, चला ना.
अहो नाही, माझी गाडी आहे तिकडे, मी जाईन.
ठीक आहे, चला.
Thank you, bye.